छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्य रक्षणासाठी मुघलांशी प्रखर लढा दिला. या 27 वर्षाच्या प्रदीर्घ लढ्याला मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम असे म्हणतात. इसवी सन 1682 मध्ये तर खुद्द औरंगजेब बादशाह दक्षिणेत चालून आला. तरी देखील मुघलांबरोबरच्या या संग्रामात अनेक अडचणींवरती मात करून मराठे विजयी झाले. हा स्वातंत्र्य संग्राम म्हणजे भारताच्या इतिहासातील एक रोमहर्षक व तेजस्वी कालखंड आहे. आपण या व्हिडिओमध्ये या स्वातंत्र्य संग्रामाचा इतिहास समजून घेणार आहोत. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांनंतर मराठ्यांचे पुढे काय झाले हे समजून घेण्याआधी छत्रपती शिवाजी महाराजांची वंशावळ थोडक्यात समजून घेऊया. त्यामुळे तुम्हाला हा इतिहास पुढे समजायला सोपा जाणार आहे. मूळचे वेरूळ येथील भोसले घराण्याची सुरुवात बाबाजी भोसले, त्यानंतर मालोजीराजे भोसले यांच्यापासून सुरू झाली. मालोजीराजे भोसले यांचा मुलगा शहाजीराजे भोसले. शहाजीराजे भोसले यांना 3 मुले झाली. थोरले संभाजीराजे, मधले छत्रपती शिवाजी महाराज आणि तिसरे व्यंकोजीराजे भोसले. छत्रपती शिवाजी महाराजांना 2 मुले होती, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नीचे नाव येसुबाई होते आणि त्यांचा मुलगा शाहू महाराज होता. तर दुसरीकडे छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नीचे नाव ताराराणी होते किंवा ताराबाई असे म्हटले जायचे. मित्रांनो, ही वंशावळ तुमच्या एकदा लक्षात आली की तुम्हाला हा व्हिडिओ समजायला सोपा जाईल. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संभाजी महाराजांची कारकीर्द ही मराठ्यांच्या स्वातंत्र्य संग्रामाचे दुसरे पर्व मानले जाते. महाराजांनी आपल्या कारकिर्दीत छत्रपती संभाजी राजे यांना मुलकी राज्यकारभाराचे व लष्करी मोहिमांचे उत्कृष्ट शिक्षण दिले होते. वयाच्या 14व्या वर्षापासून ते राज्याचा राज्यकारभार व सैन्याचे आधिपत्य यात लक्ष घालू लागले होते. युवराज असताना त्यांनी मुघलांच्या व आदिलशाहीच्या अनेक प्रदेशांवरती स्वाऱ्या केल्या होत्या. त्यांच्या युद्ध कौशल्याचे वर्णन करताना त्यावेळचा फ्रेंच प्रवासी ॲबेकरे म्हणतो, हा युवराज लहान असला तरी धैर्यशील आणि आपल्या पित्याच्या कीर्तीस साजेल असाच शूरवीर आहे. संभाजी महाराज छत्रपती झाल्यानंतर मराठ्यांचा मुघलांशी संघर्ष अधिक तीव्र झाला. काबूलपासून कन्याकुमारीपर्यंत मुघलांचा एकछत्री अंमल निर्माण करण्याचा औरंगजेबचा उद्देश होता. आपल्या प्रचंड लष्करी व आर्थिक शक्तीने मराठ्यांचे राज्य साफ बुडवून टाकायचे असे औरंगजेबचे स्वप्न होते. परंतु संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमाने व युद्ध कौशल्याने त्याचे हे स्वप्न धुळीस मिळवले. संभाजी महाराजांच्या फौजेच्या तुकड्या अनेक मुघली प्रदेशात स्वाऱ्या करत होत्या. मराठ्यांचा नाशिक जवळचा रामसेज किल्ला तर बादशाहच्या सेनानींनी दीर्घकाळ प्रयत्न करूनही घेता आला नाही. अशा प्रकारे संभाजी महाराजांच्या पराक्रमाने औरंगजेब जेरीस आला होता.
त्यामुळे एकदा अत्यंत संतापाने त्याने आपल्या डोक्यावरचे पागोटे जमिनीवर आपटले व प्रतिज्ञा केली की या संभाजीचा पाडाव करेपर्यंत मी पुन्हा पागोटे घालणार नाही. मित्रांनो, संभाजी महाराजांनी औरंगजेबला इतके हतबल करून टाकले होते की औरंगजेब संभाजी महाराजांना नमुन्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करत होता. म्हणून औरंगजेबने मुकर्रब खान याची नेमणूक कोल्हापूर प्रांतावर केली होती. महाराज कोकणातील संगमेश्वर येथे असल्याची बातमी मुकर्रब खानला कळाली. तेव्हा त्याने छापा घालून संभाजी महाराजांना पकडले. बादशापुढे नेण्यात आल्यानंतर त्यांच्यापुढे संभाजी महाराज अतिशय बाणेदारपणे वागले. मग बादशाच्या हुकुमाने 11 मार्च 1689 रोजी अत्यंत अमानुषपणे त्यांना ठार करण्यात आले. मराठ्यांचा हा छत्रपती स्वाभिमान न सोडता अत्यंत धीरदात्तपणे मृत्यूला समोर गेला. त्यांच्या बलिदानापासून प्रेरणा घेऊन मराठ्यांनी मुघलांविरुद्धचा संघर्ष अधिक तीव्र केला. मित्रांनो, राजाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे द्वितीय पुत्र होते. त्यांचा जन्म 24 फेब्रुवारी 1670 रोजी रायगडावर झाला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर ते छत्रपती झाले. आता मराठ्यांचे राज्य जिंकून घेण्याचे आपले स्वप्न साकार होणार असे औरंगजेबला वाटू लागले. म्हणून त्याने रायगडाला वेढा घालविण्यासाठी जुल्फीर खानला पाठविले. त्यावेळी राजाराम महाराज आणि त्यांच्या पत्नी महाराणी ताराबाई तसेच संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई व पुत्र शाहू हे रायगडावरच होते. या सर्वांनी एकाच ठिकाणी राहणे धोक्याचे होते. या प्रसंगी येसुबाईंनी या अभूतपूर्व संकटाला धैर्याने तोंड दिले. कोणत्याही परिस्थितीत मुघलांना शरण जायचे नाही असे ठरवून त्यांनी रायगडावर महत्त्वाचे राजनैतिक निर्णय घेतले. त्यानुसार राजाराम महाराजांनी रायगडाच्या वेढ्यातून बाहेर पडावे आणि आवश्यकता भासल्यास दूरवर जिंजीला जावे असे ठरले. तसेच महाराणी येसुबाई यांनी आपल्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरणही ठरवण्यात आले. मित्रांनो, इथे एक गोष्ट नोंद करण्यासारखी आहे, ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर येसुबाईंनी आपल्या मुलाला छत्रपती पदावर न बसवता राजाराम महाराजांना छत्रपती बनवण्याचा निर्णय घेतला होता. त्यांचा हा निर्णय स्वराज्य प्रेमाचे व पराकोटीच्या स्वार्थ त्यागाचे एक उदाहरण होय. मित्रांनो, महाराणी येसुबाईंनी स्वतःच्या व पुत्राच्या प्राणांची पर्वा न करता मराठ्यांच्या छत्रपतीस सुरक्षित ठेवले. इकडे छत्रपती राजाराम महाराज 5 एप्रिल 1689 रोजी आपल्या काही सहकार्यांसह रायगडाच्या वेढ्यातून निसटले आणि त्यांनी थेट जिंजी गाठली. जिंजीचा किल्ला अभेद्य होता. हा किल्ला जिंकून घेणे मुघलांना सोपे नव्हते. प्रल्हाद निरोजी, खंडो बल्लाळ, रुपाजी भोसले इत्यादी विश्वासू सहकार्यांना बरोबर घेऊन राजाराम महाराज जिंजीला पोहोचले होते.
दुसरीकडे महाराणी येसुबाई यांना रायगड दीर्घकाळ लढवणे कठीण झाले होते. अखेरीस मुघलांनी नोव्हेंबर 1689 मध्ये रायगड ताब्यात घेतला आणि महाराणी येसुबाई व शाहू यांना कैद केले. जिंजीला जाताना राजाराम महाराजांनी मुघलांविरुद्धच्या संघर्षाची जबाबदारी रामचंद्र पंत अमात्य, शंकराजी नारायण, सचिव संताजी घोरपडे व धनाजी जाधव यांच्यावरती सोपविली होती. आता मराठ्यांच्या दृष्टीने परिस्थिती अतिशय आणीबाणीची झाली होती. औरंगजेबने मराठ्यांच्या सरदारांना वतने व जहागिरी देऊन आपल्या बाजूला वळून घेतले होते. त्याला शह देण्यासाठी राजाराम महाराजांनी सुद्धा तेच तंत्र वापरले. मुघल प्रदेश जिंकल्यानंतर त्या प्रदेशाची जहागिरी तो प्रदेश जिंकणाऱ्या सरदारास दिली जाईल असे आश्वासन देण्यात आले. छत्रपतींच्या या आश्वासनानंतर अनेक पराक्रमी सरदार पुढे आले. त्यांनी मुघल प्रदेशावर धडाक्याने आक्रमणाला सुरुवात केली. मुघल सैन्यांना पराभूत केले. या पराक्रमात संताजी व धनाजी आघाडीवर होते. त्यांचे अनपेक्षित हल्ले व गनिमी कावा या युद्धतंत्रामुळे मुघलांना आपल्या प्रचंड साधन सामग्रीचा व अवजड तोफखान्याचा उपयोग करणे कठीण झाले होते. फारसे किल्ले, प्रदेश व खजिना ताब्यात नसताना मराठ्यांनी त्यांना सळो की पळो करून सोडले होते. एकदा तर संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण यांनी बादशहाच्या छावणीवरती अचानक हल्ला करून त्याच्या तंबूवरील सोन्याचा कळस कापून आणला होता. मित्रांनो, आता बादशाने आपले लक्ष जिंजीकडे वळवले होते, म्हणून जुल्फीर खानला दक्षिणेत जिंजीच्या स्वारीवरती पाठवले. त्याने जिंजीला वेढा घातला. मराठ्यांनी जिंजीचा हा किल्ला जवळजवळ 8 वर्षे निरकारपणे लढवला. संताजी व धनाजी यांनी वेढा घातलेल्या मुघल सेनेवर बाहेरून प्रखर हल्ले चढवत असत, पण अखेरीस राजाराम महाराज वेढ्यातून बाहेर पडून महाराष्ट्रात परतले. यानंतर जुल्फीर खानने जिंजीचा किल्ला जिंकून घेतला. राजाराम महाराज परत आल्यामुळे मराठ्यांचा जोर अधिकच वाढला. त्यांनी मुघलांच्या ताब्यातील खानदेश, वऱ्हाड, बागलन या प्रदेशावरती हल्ले चढवले. राजाराम महाराजांनी आपल्या समंजस वृत्तीने आणि मुसद्दगिरीने संताजी व धनाजी यांच्यासारखे शेकडो मराठा वीर तयार केले. त्यांच्यात स्वराज्य रक्षणाची प्रेरणा निर्माण केली. परंतु हे सर्व करत असताना 2 मार्च 1700 मध्ये राजाराम महाराज यांचा अल्पशा आजाराने सिंहगडावरती निधन झाले. महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबला वाटले की आपण संघर्ष जिंकला. परिस्थिती मात्र उलट होती. औरंगजेब लढ्यामागून लढाया जिंकत होता, पण त्याला युद्ध मात्र जिंकता येत नव्हते. अत्यंत विपरीत परिस्थितीत स्वराज्याचे नेतृत्व करण्यास राजाराम महाराजांच्या कर्तबगार पत्नी महाराणी ताराबाई पुढे आल्या. मुघल इतिहासकार काफी खान यांनी महाराणी ताराबाई यांचे वर्णन पुढील प्रमाणे केलेले आहे. ती ताराबाई बुद्धिमान आणि शहाणी होती. सैन्याची व्यवस्था आणि राज्यकारभार या बाबतीत नवऱ्याच्या हयातीत तिचा मोठा लौकिक झाला होता.
छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराबाईंनी आपल्या सरदारांच्या साह्याने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत स्वराज्याचा संघर्ष नेटाने पुढे नेला. औरंगजेबने सातारा, पन्हाळा ही मराठ्यांची ठिकाणे जिंकली, तर मराठ्यांनी मुघलांचा मध्य प्रदेश, गुजरात या प्रदेशामध्ये धडक मारली. ताराबाईंनी युद्धाचे क्षेत्र विस्तारले. कृष्णाजी सावंत, खंडेराव दाभाडे, धनाजी जाधव, नेमाजी शिंदे हे सरदार महाराष्ट्राबाहेर मुघलांविरुद्ध संघर्ष करू लागले. युद्धाचे पारडे बदलत चालल्याची ही खूण होती. महाराणी ताराबाईंनी 7 वर्षे संघर्ष केला, राज्य राखले, सगळा कारभार एका हाती घेऊन सरदारांना स्वराज्य कार्यास जोडून घेतले. सिरोज, मंदसोर, माळवा इथपर्यंत मराठी सरदार मुघलांविरुद्ध लढू लागले. काफी खान लिहितो की राजारामाची बायको ताराबाई हिने विलक्षण धामधूम उडवली. ती तिच्या सैन्याच्या नेतृत्वाचे आणि मोहिमेच्या व्यवस्थेचे गुण प्रकर्षाने प्रगट झाले. त्यामुळे मराठ्यांच्या आक्रमण आणि त्यांची धामधूम दिवसेंदिवस वाढत गेली. महाराणी ताराबाईंनी गनिमी काव्याचा अत्यंत चांगल्या प्रकारे उपयोग केला. औरंगजेबच्या सैन्यापुढे मराठ्यांची ताकद अत्यंत कमी होती. औरंगजेब किल्ला जिंकण्यासाठी किल्ल्याला वेढा टाकायचा. शक्य होईल तेवढा काळ मराठी किल्ला लढायचे. पावसाळा जवळ आला की मराठी किल्लेदार फितूर झाला आहे असे दाखवून औरंगजेबकडून लाच घेऊन किल्ला त्याला दिला जायचा. किल्लेदार लाचाची रक्कम मराठा खजिनात जमा करायचा. औरंगजेब किल्ल्यावर धन, धान्य, दारुगोळा भरून ठेवत. ताराबाई तो किल्ला पुन्हा जिंकून घ्यायच्या. ताराबाईच्या या युद्ध तंत्रज्ञाचे वर्णन सेफ डिपॉझिट लॉकर सिस्टीम असे केले जाते. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज, त्यानंतर छत्रपती राजाराम महाराज आणि त्यानंतर महाराणी ताराबाई यांच्या पराक्रमाचा आपण आढावा या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. इथून पुढे महाराणी ताराबाई यांच्यानंतर मराठ्यांचे पुढे काय झाले हे आपण पुढील भागामध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुर्तास इथंच थांबूया. भेटूया, लवकरच भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.